नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य दहा जानेवारी अ, शुक्रवार वीसशे पंचवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सही सलामत राहो. <clears throat> Bollywood अभिनेता हार्दिक hritikroshan यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे आरोग्य टिप्स. मुळाच्या पानांचे फायदे: शरीराची प्रतिकारशक्ती वाढवते, पचनाच्या समस्या कमी करते, शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते, अशक्तपणा दूर करते, हाडे मजबूत करते. आज पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हिंदू पंचांगानुसार पुत्रदा एकादशी नऊ जानेवारीला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल, तर ती दहा जानेवारीला सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी पर्यंत राहील. शास्त्रानुसार एकादशी तिथीनुसार दहा जानेवारीला व्रत केले जाईल. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा केल्याने आपल्याला दुप्पट फळ मिळेल. पुत्रदा एकादशीचे व्रत वैवाहिक जोडप्यांनी करायला हवे. हे व्रत संतान प्राप्तीसाठी केले जाते. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने घरात सुख शांती राहते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी brahmamuhurtaवर उठून स्नान करून व्रताचा संकल्प करायला हवा. त्यानंतर मंदिर स्वच्छ करून त्यावर पिवळे किंवा केशरी रंगाचा कापड पसरून भगवान विष्णूची मूर्ती या फोटो ठेवावा. मूर्ती किंवा फोटोला पंचामृताने स्वच्छ करा. त्यानंतर फोटो नीट स्थापित करून हळदी कुंकू, चंदन, हार, फूल अर्पण करा. अगरबत्ती आणि दिवा लावून श्री विष्णूचे नामस्मरण करा. नैवेद्य अर्पण करून श्री विष्णू सहस्त्र नामाचे पठण केल्याने अनेक संतान प्राप्तीचे पुण्य लाभते. चला तर आता panchang. panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. आज चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक दहा जानेवारी वीसशे पंचवीस, दिन शुक्रवार, शकसंवत एकोणीसशे क्रोधिनाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सात चौदाला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा अठराला, चंद्रोदय दुपारी दोन अठ्ठेचाळीसला तर चंद्रास्त अकरा जानेवारीला सकाळी चार वाजून चाळीस मिनिटांनी. मास पौष पक्ष शुक्ल तिथी एकादशी सकाळी दहा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत, नक्षत्र कृतिका दुपारी एक पंचेचाळीस पर्यंत, त्यानंतर रोहिणी नक्षत्र सुरू होईल. योग शुभ दुपारी दोन सदोतीस पर्यंत, त्यानंतर शुक्ल योग सुरू होईल. करण विष्टी दहा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत, त्यानंतर भवकरण सुरू होईल.
चंद्र राशी वृषभ, सूर्य राशी धनु, सूर्य नक्षत्र पूर्वाषाढा. brahmamuhurtha सकाळी पाच एकतीस ते सहा बावीस हा शुभ समय. विजय मुहूर्त देखील शुभ समय दुपारी दोन सदोतीस ते तीन एकवीस. गोधुली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी सहा सोळा ते सहा बेचाळीस पर्यंत राहील. अशुभ समय राहू काळ सकाळी अकरा तेवीस ते बारा पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत. गुलिक काळ सकाळी आठ सदोतीस ते सकाळी दहा पर्यंत. यमगंड दुपारी तीन बत्तीस ते चार पंचावन्न पर्यंत. ऋतू शिशिर अयन उत्तरायण दिशाशूल पश्चिम पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण दहा जानेवारी शुक्रवार वीसशे पंचवीस चे राशी भविष्य मेष जमीन काय दर्शवते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. धार्मिक कार्यात तुम्ही सतर्क राहाल. परिस्थितीत सकारात्मक बदल होईल. अनावश्यक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. जवळचे नातेवाईक तुम्हाला पैसे उसने मागू शकतात. लोक तुमच्या शब्दांचा चुकीचा अर्थ लावू शकतात, त्यामुळे सावधपणे बोला. दुसरी रास वृषभ. समाजात तुमची प्रतिमा सुधारेल. समाजात तुमची प्रतिमा सुधारेल. नवीन योजनांवर काम सुरू करू शकता. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांच्या गरजांवर पैसा खर्च कराल. तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल खूप अशी आशावादी राहाल. धार्मिक कार्याची आवड जागृत होईल. तिसरी रास मिथुन. आज तुम्हाला थोडे सुस्त वाटेल. शरीराच्या कोणत्याही भागात दुखण्याची तक्रार असू शकते. आज लांबचा प्रवास करू नका. जुने कर्ज तुम्हाला खूप त्रास देईल. आज कोणासही वचन देऊ नका, अन्यथा तुम्हाला सतत मानसिक दबावाला सामोरे जावे लागेल. पुढील रास कर्क. व्यवसायात तुमचे उत्पन्न वाढेल. तुमची कार्यशैली इतरांवर लादू नका. रिअल इस्टेट खरेदी करण्याचा विचार कराल. सामाजिक कार्यात सहभागी होऊ शकता. नवीन काम सुरू करण्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला आर्थिक लाभ होईल. पुढील रास सिंह. आज तुम्ही महत्त्वाच्या कामात थोडे निष्काळजी राहू शकता. इतरांना मदत करण्यात तुम्ही खूप सक्रिय असाल. सर्व कामे हळू आणि आरामात होतील, परंतु तरी तुमचे कोणतेही काम थांबणार नाही. तुम्हाला तुमच्या मुलांकडून चांगले सहकार्य मिळेल. पुढची रास कन्या. कामाच्या ठिकाणी लोक तुम्हाला कमी लेखू शकतात. मन अनैतिक कामांकडे धावेल. आज तुमच्या अस्वस्थतेवर नियंत्रण ठेवणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पोटात जळजळ होण्याची समस्या असू शकते. घरगुती वातावरण थोडे विस्कळीत होईल. छोट्या छोट्या गोष्टींवरून कुटुंबातील सदस्यांशी वाद घालणे टाळा. पुढील रास तुळा. आज घरी राहावेसे वाटणार नाही. वासनायुक्त विचार तुम्हाला तुमच्या धोक्यापासून विचलित करू शकतात. जास्त तळलेले आणि जंक फूड खाणे टाळा. ध्यान आणि योगाचा तुम्हाला सर्व प्रकारे फायदा होईल. विलंबांमुळे तुम्ही सर्व गप्पा संधी गमावू शकता. व्यस्त कामांमुळे तुम्ही थोडे निराश व्हाल. पुढील रास वृश्चिक.
आपल्या जबाबदाऱ्यांशी एकनिष्ठ राहतील. एखादा मोठा व्यवसाय करार होऊ शकतो. तुम्हाला वडिलांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन मिळेल. घरात अचानक पाहुणे येऊ शकतात. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांवरील दबाव कमी होईल. आज तुम्ही कुटुंबांसोबत आनंदित राहाल. पुढील रास धनु. तुमच्या कलागुणांना उजाळा देण्याचा प्रयत्न करा. व्यवसायात स्पर्धा असूनही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतात. जेवणात अनास्था असू शकते. उपासना वगैरेंबाबत दाखविणे वगैरेंबाबत दाखविणे टाळा. सावधगिरीचे तीक्ष्ण उपकरणे वापरा. पुढील रास मकर. मुलांवर जास्त खर्च करावा लागू शकतो. तुमच्या पायांच्या थकव्यामुळे तुम्ही थोडे लवचिक असाल. कुटुंबातील सदस्यांवर राग काढू नका. अध्यात्माची आवड वाढेल. आपल्या प्रिय व्यक्तींशी आपले वर्तन चांगले ठेवा. व्यवसायात मोठी जोखीम घेऊ नका. पुढील रास कुंभ. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून ग्रहाची स्थिती अनुकूल नाही. मानसिक तणावामुळे तुम्ही त्रस्त असाल. महत्वाची उपकरणे किंवा वाहने खराब होऊ शकतात. तुम्ही तुमचे विचार तुमच्या जोडीदारासोबत शेअर कराल. जुन्या मित्रांसोबत भेट होईल. पुढील राशी मीन. जोडीदाराशी असलेले मतभेद मिटतील. नवीन मित्र बनू शकतात. व्यवसायात तुम्हाला थोडा आर्थिक लाभ मिळू शकतो. कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. शैक्षणिक क्षेत्रात चांगली कामगिरी करा. दुपारनंतर आर्थिक समस्यांपासून आराम मिळेल. एवढे बोलून मी माझा आजचा राशी भविष्य हा भाग इथे संपितो. अवधूत रिसर्चतर्फे तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे विनंती. Thank you, thank you, thank you.